<laughs> परिसराचाही दोष असतो त्याच्यामध्ये. जाऊ द्या, मला काही इथलं को-, इथलं काही बोलायचं नाहीये. कारण कसं आहे, माझी सासरवाडी जर काही वेगळं बोलली या माया धरतीला मला जोडून घेतील. तर किती झालं तरी सासूंचा राज असतो सुनेंवर. सध्या आता सुनेंचा आहे, पण थोडाफार तरी सासूंचा असतो. असं तर सांगून ठेवते मी तुम्हाला, आपला हिंदू ध-, आपला हिंदू धर्माचा धर्मग्रंथ श्रीमद भागवत आहे. आप-, श्रीमद भगवद्गीता आहे. काय आहे? श्रीमद भगवद्गीता. लक्षात ठेवा बरं का, श्रीमद भगवद्गीता आपल्या हिंदूंचा धर्मग्रंथ आहे. नंतर जर कोणी विचारलं तर उत्तर द्यायचा. असं एकनाथ महाराजांबद्दल मी तुम्हाला विचारलं तर एकनाथ महाराज असे संत होऊन गेलेत, त्या संतांच्या घरी जगाचा बाप भगवान परमात्मा छत्तीस वर्षापर्यंत पाणी भरला. किती वर्षापर्यंत? छत्तीस वर्षापर्यंत देवानं एकनाथ महाराजांच्या घरी पाणी भरलं. आपल्या घरी तो ग्लासही भरत नाही. आला कधी स्वप्नात? घ्या भो ग्लास भरून. आमच्या महिला मंडळ थकून येतात शेतामधून. आला का तो देव की घे बाई ग्लासभर पाणी पेन आराम कर. घरातलेच देव प्रसन्न होत बरं आहे म्हणा, तो कुठं लागला अजून? घरातलेच प्रसन्न होत नाही काही वेळेला. आले का नाही आले? चहा ठेव, त्यांना हे दिसत नाही, बाई थकून आलेली असं असं. तर एकनाथांच्या घरी देव छत्तीस वर्षापर्यंत राबला. किती वर्षापर्यंत राबला देव? छत्तीस वर्षापर्यंत. जो देव सगळी पृथ्वी चालवतो, सगळं ब्रह्मांड चालवतो, तो भगवान परमात्मा नाथांकडे राबतो. नुसता राबत नाही तर छत्तीस वर्षापर्यंत कावडीनं पाणी भरलं देवानं. किती वर्ष? छत्तीस वर्षापर्यंत. कावडी माहिती ना? कावड आता मागे कावड यात्रा निघाली होती, ते कावड, त्या कावडीने गोदावरीपासून तर नाथांच्या घरापर्यंत अंतर होता, तेवढ्या दूरून देव छत्तीस वर्षापर्यंत राबला. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथ घरी. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथ घरी.
द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, एकनाथ घरी. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती,
पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी. श्रीखंड्या चंदना उघडोनी. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी. त्रास झाला मला, खालच्या स्वरात जमत नाही, ही अवघड गोष्ट आहे माझी.
चालत्या चालत्या चालत्या
असं तर नाथांच्या घरी देव छत्तीस वर्षपर्यंत राबला. आता देवाचा स्वभाव आहे बरं का एक, घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार. या देवाचा स्वभाव आहे, हा देव फुकट कुणाच्या घरी राबत नाही. मग प्रश्न असा पडतो की नाथांच्या घरी देव राबलाच कसा? देवाचा सोडावा आपली रीत आहे, आपण फुकट कुणाच्या घरी राबत, फुकट जाऊ द्या, मोबदला देऊन इमानदारी नवा राबत नाही. निंदण्याचे दिवस गेले ना आता, हा का चालू आहेत?
चालते.
चालू आहेत का? सध्या मी धुळ्याला गेली, मला काही माहित नाही. असं आता बरं का महाराज, बायांना जेवढे पैसे लागतील तेवढा मोबदला द्या. काय सांगते मी, मोबदला देऊन इमानदारीचं काम नाही, ऐका. आणि बायांना निंदण्यासाठी तुम्ही घेऊन जा, इथं सगळे शेतकरी लोक आहेत आणि मजूरही आहेत, निंदण्यासाठी घेऊन जा आणि यांचं निंदताना यांचं निरीक्षण करा.
काय करता? तुमचं नाही सांगते बरं का, आमच्या धुळ्या धुळ्याकडच्या बायांचं सांगते मी, तुमचं अजिबात सांगत नाही बाबा. नो रात काढायची मला, तुमचं नाही. तर आहे ना, यांना निंदण्यासाठी घेऊन जा आणि यांचं निंदताना निरीक्षण करा. या काय करता, जे चाच मधलं किंवा कापसाजवळचं जे मोठं मोठं गवत असतं ते काढून घ्यायचं आणि बारीक बारीक गवत मातीने ढकलायचं आणि पुढं चालायचं. खरी परिस्थिती आहे ना? हा, तुमचं नाही, तिकडचं सांगते, माझा माहेरकडची गोष्ट आहे. इथं कोणी असेल सळगावचं तर तिकडं सांगून दे, या बोंबा मग माझ्या मागे अजून. <laughs> तर म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की मोबदला दिल्याशिवाय सुद्धा इमानदारीचं काम नाही. मोठ्या लोकांचं सोडा, तीन दोन अडीच तीन वर्षाचं बाळ असतं, लहान बाळ, असं गुपगुपीत पाहिजे माझ्यासारखं थोडं, बरं असं कुरडे केस पाहिजे त्याचे, आणि गोरं गोरं पान असो की सावळं असो, बाळ कसंही असू द्या लहान गोडच दिसतं, कारण त्या त्याला सुंदरता ही नैसर्गिक देस निसर्ग देत असतं, म्हणून सुन बाळ लहान बाळ सुंदर दिसतं. ते मोठं झाल्यावर त्याला बघावं पण वाटत नाही असं. तर आता ते लहान बाळाचं ऐका, त्या लहान बाळाला आपण आता असं रस्त्याने ते बाळ खेळत असेल आणि आपण तिकडून जात असू आणि त्या बाळाला आपण पाहायचं आणि त्या बाळाला पाहतच आपल्याला मोह सुटतो. काय सुटतो आपल्याला? मोह सुटतो. असं वाटतं त्या बाळाला उचलावं, कडेवर घ्यावं आणि त्याचा मुका घ्यावा असं आपल्याला वाटतं. त्या बाळाला आपण जेव्हा पकडायला जातो, उचलायला जातो, तेव्हा ते बाळ आपल्याला दुरूनच पाहतो आणि डायरेक्ट गली दुसरी पकडतो. आपण त्याला म्हणावं, अरे बाळा इकडे ये, ते म्हणता हा जमणार नाही. दोन वर्षाचं बाळ, त्याला म्हणावं अरे बाळा तू इकडे ये, ते म्हणतं हा हा जमणार नाही. आता ते येत नाही ना, आपण त्याला बोलवल्याशिवाय राहत नाही, आपला मोह सुटत नाही त्या बाळाला पाहून. आता ते येत नाही म्हणून आपण काय करतो माहिती का, खिशातून एक रुपया काढतो आणि एक रुपया काढल्यानंतर त्याला दाखवतो आणि त्याला म्हणतो, बाळा हा एक रुपया घे, चॉकलेट घे, पण इकडं ये. तेही पाहतं, एक रुपया भेटतोय बाबा मुका देण्याचा, त्यापेक्षा चला. <laughs> ते येतं, एक रुपया घेतं आणि आपल्याला मुका देतं. सांगायचं तात्पर्य एवढंच की लहान बाळाला सुद्धा पैसा कळतो, तोही बिना तोही फुकट मुका देत नाही, मोबदला दिल्याशिवाय, मोबदला घेतल्याशिवाय तोही देत नाही मुका. मग आता प्रश्न असा आहे की जर लहान बाळ सुद्धा फुकट कुणाचं ऐकत नाही तर देवाचा बाप फुकट राबलाच कसा? देव राबला म्हणजे त्यांच्या पूर्वजांची पुण्याई आणि एकनाथ महाराजांची भक्ती याच्यामुळं देवनाथांच्या घरी राबला.
मग पूर्वज कोण? तर पूर्वजांची पुण्याई म्हणजे संत भानुदास महाराजांनी देवाला कर्नाटकातून पंढरीला परत आणलं. त्यामुळे देवाने भानुदास महाराजांना वचन दिलं होतं की तुमच्या वंशातला एका तरी व्यक्तीच्या घरी मी राबेल, तुमच्या घरची मी चाकरी करीन. आणि ती चाकरी त्यांनी नाथ महाराजांच्या घरी केली. नाथ महाराज काही सामान्य नव्हते. नाथ महाराज म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा दुसरा अवतार. नाथ महाराज ज्ञानाचा एका नामाचा तुका असं म्हटलं जातं. नाथ महाराज काही सामान्य नव्हते बरं का, सामान्य नव्हते. जर सामान्य राहिला असता तर एकशे आठ वेळा अंगावर थुंकणाऱ्यांचं त्यांनी काय केलं असतं? आपल्या अंगावर नुसती धूर उडू द्या, आपण त्याला शिव्या देऊन देऊनच पुरं करतो. हा? नाथ एकशे आठ वेळा गोदावरीचं स्नान केलं आणि परत म्हणता एकनाथ महाराज, बरं झालं तुम्ही थुंकले म्हणून एकशे आठ वेळा स्नान झालं. याला म्हणतात नाथ. आणि त्यांना जगाने उप जगाने त्यांना मान दिलाय. कुठला? शांती ब्रह्म. कुठला? शांती ब्रह्म. आपण उगाच लावून घेतो, आपल्याला जग देत नाही, आपण लावून घेतो. असं तो विषय नाही माझा इथं. तर सांगायचं असं की या एकनाथ महाराजां या एकनाथ महाराजांचं एवढं एवढी भक्ती होती की त्या भक्तीच्या बळावर देव त्यांच्या घरी छत्तीस वर्ष राबला. आणि अशा नाथांच्या घरी एके दिवशी एक ब्राह्मण आला, एक साधक आला आणि साधकाने नाथांना विचारलं की नाथा, अहो देवाला प्रसन्न करायचंय, देवाला आपलंसं करायचंय, काहीतरी युक्ती सांगा ना. तर नाथ महाराज म्हणतात की अरे बाबा अरे बाबा युक्ती सांगेल मी तुला, पण अगोदर तू ज्या देवाला जपतोय, ज्या देवाची आराधना करतोय, त्या देवाची आवड निवड तरी ऐकून घे ना. तर एकनाथ महाराज म्हणतात की देवाला प्रथम जी गोष्ट आवडते ती गोष्ट अभंगाच्या प्रथम चरण.
आवडे देवा.